नमस्कार, माझं नाव अनुप सिंधू खंडूजी इंगळे. माझ्या कवितेचं नाव आहे बेढंग आणि मी ती कविता आज तुमच्यासमोर सादर करत आहे. जातींनी रंगला समाज हा सारा, जातीविरोधी लोकांच्या डोक्यात जातीचा बोजवारा. नेते घेतले वाटून घेतले वाटून दिवस, रस्त्यावर उतरून जयंती साजरी करायचं लागलं यांना पिस. पुतळ्याची झाली विटंबना म्हणून केले आंदोलन, पुतळ्याची झाली विटंबना म्हणून केले आंदोलन. आंदोलनात गेली आणि सामाजिक गोष्टीची तोडफोड केली. विचारांची खरी विटंबना यांनीच हो केली. सामान्यांचे जळाले धंदे, घराची झाली आबाळ. सामान्यांचे जळाले धंदे, घराची झाली आबाळ. विचारावर नेत्यांच्या यांनीच मारली झापाळ, यांनीच मारली झापाळ. पुन्हा विचार रुजविण्याची गरज लागली वाटू, पुन्हा विचार रुजवण्याची गरज लागली वाटू. अर्धी भाकर डच भरून पाणी, अर्धी भाकर डच भरून पाणी, याच्यावर हे सोंग लागलेत करू, याच्यावर हे सोंग लागलेत करू. समाजातील दरी आणखी लागली फाकू, समाजातील दरी आणखी लागली फाकू. कारण नेते लागले आहेत आपले खरे विचार विकू, आपले खरे विचार विकू. होईल आलबेल हीच आशा आहे, होईल आलबेल हीच आशा आहे. एक आपला देश त्याची एकोप्याची भाषा आहे, त्याची एकोप्याची भाषा आहे. धन्यवाद.